इचलकरंजीत भाजपच्या वतीनं खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या संसदेतील हिंदू समाजाविरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ इचलकरंजी भाजपच्या वतीनं राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी संसदेमध्ये हिंदू समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल गांधी पुतळा चौक इचलकरंजी येथे जाहीर निषेध करण्यात आला. तसेच राहुल गांधी मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले. तसेच त्यांच्या प्रतिमेचं दहनही करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी हे नेहमी हिंदू धर्माबद्दल आक्षेपार्ह विधान करतात, ते हिंदू धर्माबद्दल द्वेष बाळगतात, त्यांनी हिंदू धर्माची माफी मागावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला. आंदोलनामध्ये सरचिटणीस राजेश रजपुते, बाळकृष्ण तोतला, युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, दीपक पाटील, उमाकांत दाभोळे, अनिस म्हालदार, प्रदीप माळगे, सचिन माळी, प्रमोद पाटील, महेश पाटील, महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे, नीता भोसले, गंगा पाटील, संगीता साळुंके, अरविंद शर्मा, युवराज माळी, म्हाळसाकांत कवडे, शुभम बर्गे, अर्जुन मोरे, प्रथमेश लाखे, सुनील ताडे, रामसागर पोटे, सूरज आडेकर, जिलानी टाकवडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.